सगळे पदाधिकारीच आहेत पक्ष काँग्रेस पक्षांमध्ये सक्रिय असलेले आहेत मी स्वतः फादर बॉडी काँग्रेस पक्षाची आहे ज्या वेळेला आपण मतदार याद्या काढलेल्या आहेत किंवा आपल्याला अवेलेबल करून दिलेल्या आहेत पैसे भरून सुद्धा त्या वेळेत उपलब्ध आजपर्यंत होत नाही आहेत लोक तिथे चक्रा मारतात ही तर परिस्थिती आहेच परंतु या मतदार यादीतलं एक पान जर बघितलं तर मी प्रभाग क्रमांक सात मधली आहे म्हणून मी एक फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते मेन विषयाला अविनाश बाबे हात घालणारच आहे परंतु हा एव्हिडन्स आहे नाव पंच, आहे मतदाराचं सिराज शेख सिराज शेख सिराजच्या वडिलांचं नाव आहे रशीद शेख घर क्रमांक सहा जनवाडी त्याचं वय आहे पंचेचाळीस या सिराजचं मतदार यादीमध्ये नाव आलेलं आहे अशोक शामराव कांबळे वडिलांचं नाव आहे शामराव कांबळे घर क्रमांक ओटाघर वय त्याचा साठ आहे आणि लिंग आहे पुरुष बंधू आणि भगिनींनो हा दाहक एव्हिडन्स मी तुमच्या समोर मांडलेला आहे आता प्रश्न असा आहे शासनाला मी विचारते किंवा ज्यांनी ही प्रक्रिया राबवली आहे त्यांना हा प्रश्न विचारला जातोय की ह्या सिराजन त्याची आई कांबळेची नाही कि वा तो मुस्लिम मतदार आहे हे त्यांनी सिद्ध करायचं का हे काम कोणाचं आहे मेजर मिस्टेक आहे धर्मात बदलला नाव आई वडील जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या ह्या मतदार यादीमध्ये थोडीशी चूक होते त्यावेळेला त्याच्या जेंडर सकट ज्या वेळेला हे बदल घडले जातात तेव्हा हे बदल फार गंभीर स्वरूपाचे आहेत लोक रस्त्यावरती उतरतायत आंदोलन करत आहेत पण तुम्ही आंदोलन करा आम्ही करायचं तेच करू त्यानंतर ते आजचं जर वर्तमानपत्र पाहिलं तर त्याच्यामध्ये असं एक ठळक मथळ दिलेला आहे सर त्याच्यामध्ये मतदारांकडून अंडरटेकिंग घेतलं जाणार वाय शुड मतदारांनी तुमच्या चुकीचा म्हणजे तुमच्या पापाचा पाडा क्लिअर करण्यासाठी आम्ही अंडरटेकिंग का द्यायचं तर अंडरटेकिंग द्यायच म्हणजे एक्सपेक्टेड हे म्हणजे ही सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही मतदारावर टाकता या गोष्टीचा मी निषेध करते मतदार याद्यांचा घोळ हा तुमच्या माध्यमातून जनमानसांपर्यंत पोचावा आणि लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी हो एवढी एक अपेक्षा व्यक्त करते आणि पुढचा कार्यभार मान्य अविनाश अविनाशजी बागवे <coughs> अच्छा या पत्रकार परिषदेला उपस्थित झालेले सर्व व्यासपीठावर सर्व प्रमुख मान्यवर आणि आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाला सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना सप्रेम नमस्कार सर्वांना आजच्या या संविधान दिनाच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वप्रथम तर आजच्या या सव्वीस अकरा जो हल्ला आपल्या देशावर झाला होता त्याच्यामध्ये जे आपले जवान शहीद झाले होते जे आपले सैनिक मृत्यूमुखी पडले होते किंवा जे निरापराध नागरिकांचा बळी गेला होता त्या सर्वांना भावपूर्ण सर्वप्रथम तर श्रद्धांजली अर्पित करतात आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण हेच की महानगरपालिकेने वीस तारखेला जी प्रारूप मतदार यादी जी प्रकाश आ, प्रसिद्ध केली त्याच्या माध्यमातून आमच्या महाविकास आघाडीच्या विविध नेत्यांनी विविध पक्षाच्या शहराध्यक्षांनी सर्व प्रमुख मान्यवरांनी आयुक्तांकडे दोन दिवसापूर्वी एक निवेदन सादरच केलं त्यांनी की त्यामध्ये की जे आक्षेप त्यांनी की आम्हाला मतदार यादी योग्य पद्धतीत फोटोसहित देण्यात आलेली नाही अपलोड केलेली नाही तसेच त्या ठिकाणी की सिंगल व्यक्तींचं त्या ठिकाणी प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल जसं त्यांनी त्यांनी झालं ॲफिडेव्हिटसहित त्याचा आधार कार्ड आणि हे घेऊन तुम्ही हरकत घेतली पाहिजे असं जे त्यांनी बंधन केले पक्षातल्या प्रमुख लोकांनी किंवा काही मान्यवर व्यक्तींनी किंवा संस्थांनी संघटनांनी बल्कमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकसाथ हे द्यायचे नाहीत हरकती द्यायच्यात आहेत असं त्यांनी जाहीर केलं होतं नंतर त्यांनी कदाचित बदल केला की तुम्ही आमच्या निदर्शनात त्रुटी आणून देऊ शकता परंतु इंडिव्हिजुअलीस तुम्हाला ते कंप्लेंट करावी लागेल ह्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्यात परंतु काही गंभीर गोष्टींकडे मी आपलं लक्ष वेधण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे आपण जर बघितलं की आमचा प्रभाग क्रमांक बावीस जो आहे काशीवाडी डायस प्लॉट ह्या प्रभागामध्ये म्हणजे त्र्याहत्तर हजार मतदान त्या ठिकाणी आहे असं असताना ज्या माध्यमातून सगळे दुबार नावं असतील किंवा आमच्या प्रभागांमधले बावीसमधले मतदार काही प्रभाग क्रमांक सव्वीस असेल तुमचा समताभूमी घुरपडीपेठमध्ये काही प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये असेल मार्केटयार्ड त्या ठिकाणी काही प्रभाग दुसऱ्या प्रभागामध्ये असेल असे वेगळ्या वेगळ्या आमचे पली पली मतदार पलीकडे गेलेत पलीकडचे मतदार आमच्याकडे आलेत आणि दुबार नावं हे अनेक निवडणुकींमध्ये आपण बघितलं की छोट्या मोठ्या प्रमाणात त्या चुका होत असतात किंवा परंतु आमचे त्र्याहत्तर हजारापैकी जवळजवळ त्या ठिकाणी आपण जर बघितलं की डुप्लिकेट जे मतदार आहेत मी सगळं तुम्हाला हे डिस्ट्रीब्यूट करतोस नंतर की डुप्लिकेट मतदार आहेत ते आमच्या डायस प्लॉट आणि काशवाडीमध्ये तीन हजार सहाशे डुप्लिकेट मतदार आहेत त्याची यादी सगळ्यांची त्या ठिकाणी आहे काही मतदार आहेत त्यांची फक्त सिंगलच नाव आहेत म्हणजे त्यांची नावं जी आहेत ते एकच एकच नावाने मतदार आहेत ते आता याच्यामध्ये जर आपण बघितलं आदिल आणि फहीम कोण आहेत शेख आहे कुरेशी आहे का नाही खान आहे काहीच माहीत नाही हे बघितलं फहीम आणि सलीम अशी फक्त एकच नावाची त्या ठिकाणी मीना आणि किशोर मतदाराचं नाव मीना आणि वडिलांचं नाव किशोर कोण आहेत मीना साळवेत कांबळे जाधवेत शा आहे काहीच माहीत नाही असे अनेक त्या ठिकाणी आहेत डुप्लिकेट नावं डुप्लिकेट नावं जर आपण बघितली तर त्या ठिकाणी जी मी सांगितली तर तीन हजार सहाशे सहाशे नाव आहेत त्यातले काही नावांची तर जर आपण प्रकार बघितला की मोठ्या प्रमाणात एकच नाव आता एकच मी तुम्हाला त्यातलं उदा खूप उदाहरण देऊ शकतो पण प्रेस कॉन्फरन्स खूप मोठी भाटिया हरमित सिंग गुरुदत्त सिंग हा एक व्यक्ती हा त्या ठिकाणी चार वेळा नाव आले एकाच आणि एकाचं समजा वेगळ्या वेगळ्या याद्यांमध्ये तरी कोपऱ्यात नाव आलं तर समजू तरी शकतो ना एकाच पानावर एकाच मतदार यादीत चार वेळा नाव आल्या जावं त्याचं ही यादी भाग क्रमांक एकशे सत्तावन्न आहे त्याचं जे आता महानगरपालिकेने अजून याद्याच्या अनु भाग क्रमांकाने याद्या फोडल्या नाहीत अनुक्रमांक नंबर वाईज दिलेत त्याचा अनुक्रमांक नंबर बहिला तीन हजार आठशे सत्त सत्याहत्तर तीन हजार आठशे सत्याऐं अठ्ठ्याहत्तर तीन हजार आठशे चौऱ्याऐंशी आणि तीन हजार आठशे ऐंशी म्हणजे बाजूबाजूलाच आणि ही त्याची विधानसभेची त्याची या यादी तुम्ही बघितलं की एकाच पानावर चार वेळेस त्याचं नाव आहे वय पण सेम आहे पत्ता पण सेम आहे फोटो पण सेम आहे मग इतकं क्लिअर दिसताना ना मग त्यांना त्या ठिकाणी ते बदल का नाही केला त्यांनी हा आमचा पहिला मुद्दा आहे दुसरी गोष्ट जी सूचीमध्ये त्यांनी जी नावं दिलीत आमच्या प्रभागाच्या याच्यामध्ये त्या सूचीमध्ये आमचा पेठचा भाग आहे भावानी माता मंदिर जो महात्मा फुलेपथ आहे किंवा सालिदुरी पार्कची बाँड्री आहे इरावती कर्वे रोड त्या रोडच्या अलीकडे पलीकडच्या नावं तर आम्ही समजू तरी शकतो ना चला चुकून तिथल्या लोकांना काय माहीत नसेल पण आमच्यामध्ये नावं आलीत कुठली महर्षी नगर आंबेडकर नगर बंधुभवन मारुती मंदिर मंदिर जे कॉम्प्लेक्स गुरुवारपेठ कस्तुरी चौक अप्पर स्टॉप आंबेडकर नगर हे बिबीवाडी कोंडवा रोड म्हणजे कुठल्या कुठल्या भागातली नावं त्या ठिकाणी आहेत आणि ही जर नावाची संख्या जर बघितली तर ही पाच हजार दोनशे आहेत म्हणजे आंबेडकर नगरचे एकशे एकोणसत्तर भाग आहेत जे आमच्या प्रभागात आलेत म्हणजे त्यांची नावंही दिलीत आणि आमच्या भागातली नावं सगळी दुसरीकडे गेलीत ती जवळजवळ एकवीसशे चोपन्न आहेत म्हणजे सगळा टोटल जर काढला तर दहा हजार मतांचा फरक पडतो तो म्हणजे तुम्ही विचार करा की या ठिकाणी जर त्र्याहत्तर हजाराचं आमचं पूर्ण मतदान आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी बघितलं की मागच्या या चार पाच निवडणुकीचा आपण अंदाज बघितला तर पंचेचाळीस चाळीस टक्के मतदान होतं खूप जास्त आलं तर पंचाव पन्नास त्रेपन्न टक्के होतं मग अशा जर पन्नास टक्के मतदानामध्ये जर दहा हजार मतं जर, जर इकडं तिकडं झाली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन आणि तीन मताने निवडून आलेले उमेदवार देखील आपण बघितलेत मग अशा परिस्थितीत जर दहा आणि आठ हजार मतदान एकाच वेळेस इकडं तिकडं जाणार तर मग उमेदवारावर काय परिणाम पडू शकतो याचा विचार तुम्ही आणि आम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे दुसरी गोष्ट हे सगळं करत असताना जे आम्ही जे आ, हे काढलेत नावं काढलीत आता ते मयत झाल्यांची नावं आहेत ती तर आहेतच म्हणजे दुसऱ्या कोणाचीच सोडा आमच्या घरातले माझे आजी आणि माझे चुलते वारलेत त्यांचं मी स्वतः अर्जदार आहे मी स्वतः अर्जदार होऊन त्यांचं डेथ सर्टिफिकेट सोबत निवडणूक करायला दिले तरी सुद्धा त्यांनी बदल केला नाही तरी सुद्धा त्यांनी ते हे केले नाहीत आणि हे सगळं करत असताना आम्हाला कुठल्याही पद्धतीत त्या ठिकाणी त्यांनी जे एक्सेल फाईल असेल कुठली असेल दिली नाहीत वीस तारखेला झाल्यानंतर आम्ही दोन्ही तिन्ही आमच्या प्रभागाच्या ज्या याद्या आहेत त्या माध्यमातून आम्ही चालल्या त्याला स्कॅन केलं एक्सेलमध्ये कन्वर्ट केल्या जे विधानसभेच्या एक्सेलमधल्या आमच्याकडे याद्या होत्या ते आम्ही मॅप केल्या आणि त्याच्यावरनं हा डाटा काढला आमचा प्रशासनाला आयुक्त साहेबांना आणि निवडणूक आयोगाला निवडणूक काढायला एकच प्रश्न आहे जर आम्ही हे चार पाच दिवसात करू शकतो जर त्या ठिकाणी तुम्ही अर्धवट डाटा दिला असताना देखील तुमच्याकडे तर सगळी यंत्रणा आहेत तुमच्याकडे मोठ्या मोठ्या संस्थाला तुम्ही हायर केले सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या आय टी कंपनी तुम्ही त्यांना हायर केलेत तुमच्याकडे बी एल ओची मोठी फौज आहे सगळं आहे मग हे असताना तुम्ही का नाही करू शकत का मुद्दा म्हणून त्या ठिकाणी केलं होतं आज आमच्या प्रभागातले अनेक उदाहरण आहेत पण त्यातलं एक उदाहरण सांगतो एकशे शहाण्णव नंबरची यादी ज्याच्यामध्ये आमचं मतदान आहे काशवाडी पोलीस चौकीच्या पाठीमागचा भाग त्या भागामध्ये समावेश तिथल्याच अलीकडे पलीकडच्या दोन तीन भाग समावेश करून ती यादी होती आता यावेळेस त्यांनी त्या यादीमध्ये सहा वेगळे वेगळे भाग समावेश केले त्याच्यामध्ये कुठला आहे तर बालाजी मंदिरचा परिसर भवानीपेठ जुना स्टँडचा भाग एसआरए चा बिल्डिंग आमच्या काशवाडीचा म्हणजे हे चार पाच लोक केले कुठल्या तरी दोन भागाच्या लोकांच्या मतदान केंद्रावर फरक पडणार म्हणजे जे मतदान केंद्र त्यांना घरापासून पाचशे मीटरच्या अंतरावर किंवा एक एक किलोमीटरच्या आत होतं त्याच मतदान केंद्रासाठी आता त्यांना दीड दीड दोन दोन किलोमीटर चालवं लागणार म्हणजे मतदानावर परिणाम पडणार टक्केवारी कमी होणार मग आपण लोकशाहीचा उत्सव म्हणतो मतदान त्या ठिकाणी टक्केवारी वाढवण्यासाठी मोठ्या मोठ्या जाहिराती पेपरमध्ये देतात मोठे मोठे होर्डिंग लावतात मग हे असं केल्यानंतर कशी मतदान टक्के वाढणार आणि आमचा जो अभ्यास आम्ही केला आहे तर आमच्या प्रभागामध्ये दोनशे नंबरची यादी असेल एकशे शहाण्णव नंबरची यादी असेल किंवा इतर नंबर जे याद्या आहेत ज्याच्यामध्ये विधानसभेमध्ये बी जे पीला कमी मतदान झाले किंबोना काँग्रेसचा उमेदवार जास्त मतदान अशाच मतदान याद्या फोडून त्याच्यावरचा भाग वेगळा समावेश करून ते, ते याद्या फोडण्यात आलेल्या आहेत हा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे आणि हे आम्ही आयुक्तांना भेटून पुन्हा एकदा त्या ठिकाणी देणार आहेत आय जर आयुक्त स्वतः त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतात आहे की तीन लाख दुबारं मतदार आहेत तीन लाख दुबार मतदार आपण बघितलं सरासरी ऍव्हरेजली एक्केचाळीस प्रभागामध्ये आपण डिवाइड केले तर सात हजार दोनशे सात हजार तीनशे मतदार आहेत मग विचार करा प्रत्येक प्रभागामध्ये सात सात हजार जर दुबार मतदार असेल आसे, असेल तर मतदानांवर किती मोठा परिणाम पडणार निवडणुकीच्या परिणामावर किती मोठा परिणाम पडणार आणि हे म्हणजे लोक मोठ्या छातीठोकपणे सांगतात की नाही आमचे एकशे पंचवीस निवडून येणार मग ते कुठल्या भरोसावरही निवडून येणार हे जर अशी आकडेवारी बघितली तर लोकांच्या मनात शंका निर्माण होते आणि कार्यकर्त्यांच्या मनात शंका निर्माण होते म्हणून आमची विनंती आहे आपल्या माध्यमातून आज संविधान दिन आहे संविधानाचा आपल्या लोकशाहीचा सर्वात मोठा त्या ठिकाणी जर कुठलं गाभा असेल तर आपल्या देशातलं जे पूर्ण डेमोक्रॅटिक जो डाचा आहे त्याचा निवडणुकीच्या माध्यमातून जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी लो हा त्याचा मूळ गाभा आहे ना की कुठल्या राज्यपाल कि कुठल्या सरकारने नियुक्त केले जर त्या निवडणुकीत जर अशा हायजॅक होत असतील आणि निवडणुका असे जर, जर प्रकार होत असतील तर मग लोकशाहीवर तुमचा नामचा विश्वास कसा राहणार हा त्या ठिकाणी आमचा प्रश्न आहे आणि आम्ही आयुक्तांना निव सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी तर हे दिलंच आहेत निवेदन दिलेच आहेत आम्हीही उद्या हे सगळ्या आमच्या एक्सेल शीट पासून सगळ्या आणि हे नुसतं एकाच नाही सगळ्या ही अख्ख्या यादी आहेत बघा हे प्रभाग क्रमांक बावीसची दुबारची यादी आहे हे इतक्या मोठ्या प्रमाणात दुबार सगळे सगळ्या त्यांच्या त्यांच्यासहित म्हणजे कोणाचे चार वेळा नाव आहेत कोणाचे तीन वेळा नाव आहेत कोणाचे दोन वेळा नाव आहेत ही बावीस क्रमांकाची यादी आहे ही तुमच्या तेवीस आमच्या शेजारचा प्रभाग आहे त्याची यादी आहे ती सव्वीस प्रभागाची आहेत हे सगळ्या अख्ख्या एक्सेल शीट आहेत सगळ्यात हे आम्ही केलेल्या सगळ्या आहेत मग हे सरकारकडे सगळं असताना हे का नाही करू शकत किती सोपं एका क्लिकवर ते करू शकतात पण तरीसुद्धा करत नाहीत दुबार याद्या मयेत लोक लोकांचे शिफ्ट केलेले आणि मी सांगितलं तुम्हाला सूचीमध्येच आहे तुम्ही कुठलीही सूची बघितली तर पहिल्याच पानावर त्या ठिकाणी दिसत एकशे एकोणसत्तर म्हणजे वन, वन सिक्स नाईन भाग वेगळे जे आमच्या प्रभागातले नाही आहेत आणि त्यातल्या त्यात मार्केट यार्ड आंबेडकर नगर बिबिवाडी कोंडवा रोड बिबीवाडी अप्पर इंद्रानगर त्या ठिकाणी चैत्रबन सोसायटी या भागातल्या पण मोठ्या प्रमाणात याद्या आल्यात मग इतक्या याद्या जर इतक्या मोठ्या प्रमाणात घोळ होत असेल तर आमची प्रशासनाला विनंती आहे हा सगळा घोळ तुम्ही पहिलं नीट करा मतदार याद्या त्या ठिकाणी व्यवस्थित करा आणि मगच त्याने तुम्ही निवड निवडणुकीला सामोरं जावा अशी आमची नम्र विनंती आहे हे तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आज या ठिकाणी सांगू इच्छितो माझ्या माहितीप्रमाणे आपण सगळेजण गेलो होतो ते मंगळवार पेठेमध्ये गेलो होतो आणि मंगळवार पेठेमध्ये जयंत पाटील साहेबांनी सांगितल्यानंतर होता तिथला विषय असा आहे की तिथलं एक सर्वे नंबरला घर क्रमांक म्हणून त्यांनी दाखवलं होतं आणि मग ते इलेक्शनच्या निवडणूक कार्यातल्या लोकांनी पण सांगितलं होतं की तो आठशे तीस जो ना तो सर्वे नंबर आहे तो घर क्रमांक नाही आणि त्यावरून तो कन्फ्युज झाला पण आता मी जो तुम्हाला मानून जो भाटी याचा तो तुम्ही उद्याही गेला तर काशी तिथं तिथे उपलब्ध तो समोरासमोर भेटू शकतो आणि ही जी नावं दाखवलीत ही आता त्यांनी सिरियल नंबर वाईज ते जे काय सत्याहत्तर हजार अठ्यात्तर हजार असेल पण ते विधानसभेच्या यादीमध्ये भाग क्रमांक आणि अनुक्रमांक नंबर सोबत आहे सहीत आहेत ते त्या लोकांना जाऊन भेटू शकतात बघू शकतात बोलू शकतात ह्यांनी जर सांगितलं आता माझ्या प्रभागामध्ये माझ्या इथला जर कोण व्यक्ती असेल तर त्याला मी सांगू शकतो की आधार कार्ड देऊन तू हरकत घे पण जो माणूस इंद्रनगरला राहतो जो चैत्राबन सोसायटीत जातो त्याला मी कधी शोधत जाणार आणि त्याला मी कधी सांगणार की तुझा आधार कार्ड घेऊन तू तुझं नाव इथलं कट कर हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा जे त्या ठिकाणी नागरिक आहेत ज्यांचे दुबार नाव आहेत ठिकाणी तीन वेळेस नाव आहेत हे त्यांनी स्वतःही आयडेंटिफाय केले ना डबल ऍस्ट्रिकनी त्यांनी दिलेत मतदार यादीमध्ये मग त्यांना दिसते जर त्यांनी ते नाव कट केलं आणि त्याला उमेदवारी जर इथून भरायची असेल मग त्याचं मतदार यादीतूनच नाव कट झालं तर उमेदवार म्हणून तो लढणार कसा हा पहिला प्रश्न आहे त्यांनी त्याची तपासणी करावी आणि मग त्या ते दुरुस्त करावी अशी आमची मागणी आहे वास्तविक पाहता अनेक लोकांनी आता काही आमचे वरिष्ठ नेत्यांनी पण हे सगळा डाटा आम्ही त्यांनाही दिलाय जाणारी जर प्रशासनाने योग्य जर कारवाई केली नाही पण आम्ही या ठिकाणी सगळे जे प्रमुख लोक आहेत किंवा जे फील्डवरचे कार्यकर्ते आहेत सगळ्यांनी ठरवलंय की प्रशासनाने जर योग्य दखल घेतली नाही तर मोठ्या प्रमाणात सगळ्या नागरिकांना घेऊन रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करायचं त्याच्याशिवाय पर्याय नाही हे या ठिकाणी आम्ही ठरवलंय आम्ही प्रशासनाला विनंती करणार आहेत लेखी स्वरूपात पत्र देणार आहोत सगळा डाटा त्यांच्याकडे सादर करणार आहोत पण तरी सुद्धा प्रशासनाने कुठल्या राजकीय दबावापोटी जर त्यांनी हे केलं नाही तर चक्काजाम शिवाय पर्याय नाही असं त्या ठिकाणी आमचं मत तुम्ही सांगितलं होतं आमच्याकडे जो आकडा आहे तो जवळजवळ बाराशे तेरा ते तेराशेच आहे हो तो अधिकचा असू शकतो कारण हे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी जे काही याद्या आमच्या जवळच्या होत्या त्याच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत आता हे तीन दिवसात फील्डवर जे पाठवून जे बघितलं तेवढंच कळलं थोडासा वेळ असेल तर अजून कळू शकेल तो आकडा शंभर टक्के वाढेल पण आमच्याकडे जो आहे तो तेराशे ते चौदाशेचा आकडा आहे तुमचं नक्की घरामध्ये डेथ सर्टिफिकेट कधी सादर केलं होतं काय झालं होतं ते सांगा ते दीड वर्षापूर्वीच आम्ही सादर केलं लो होतं लोकसभेची यादी प्रारूप यादी ज्यावेळेस मला वाटतं जानेवारी दोन हजार चोवीस ला पहिल्यांदा प्रसिद्ध झाली त्याच वेळेस आम्ही हरकती घेतल्या घेतल्यानंतर त्यांनी बदललं नाही आम्ही विधानसभेच्या वेळेस पुन्हा हरकती घेतल्या तरी सुद्धा त्यांनी बदललं नाही आणि ते तसंच ठेवलं आणि आज महानगरपालिकेत तेच नावं परत आली आहेत ना आमच्या आजीचं नाव आहे आमच्या नाव आहे आमचे अध्यक्ष होते आणि काही प्रमुख अभय छाजेड साहेब होते आणि सगळे प्रमुख घेतले होते की तुमच्या भागामध्ये एक जनरली काय झाले आणि मग त्यांच्या निवेदनामध्ये त्यांनी समाविष्ट केलं होतं की बल्क तुमच्या कंप्लेंट्स हे देण्यासाठी तुम्ही प्रयोजन करा कारण जसं हा जो मी मुद्दा सांगितला की आमच्या भागातल्या जर दुबार नाव असेल किंवा एखाद्याचं नाव नसेल आलं तर तो त्याचा आधार कार्ड वगैरे देऊ शकतो पण जे इतर भागातले कुठल्या लोक आलेत ते शोधण्यासाठी कोण जाणार ते ते तर आम्ही जाऊ शकत आहे ना पण ती प्रशासनाकडे यंत्रणे प्रशासनाकडे प्रत्येक भागामध्ये बीएलओज आहेत प्रशासनाने प्रशास हे पक्षाचे नेमलेले बीएलएस पण आहेत तर ती यंत्रणा वापरून त्यांनी ते शोधून त्या ठिकाणी ते दुरुस्त करावेत शंका आहे का तुम्हाला काही नाही बॅनर वगैरे ते लास्ट मुवमेंटला झाले त्याच्यामुळे असेल सर तशी काळजी करू नका दोन हजार सतरा पासून अनेक प्रेस मीडियावाले असतील आमच्या काय पक्षातले हितचिंतक का असेल आम्हाला ढकलत ढकलत टारा पर्यंत पण पर कितीही काही केलं तरी आम्ही काय कुठं जाणार नाही दोन हजार सतराला पण आम्ही पक्षात होतो आताही आहे पुढे येणार दंगेकरांची पोटनिवडणूक लागली भागवे पक्षात आहेत का नाही लोकसभा लागली भागवे पक्षात आहे का नाही विधानसभा लागली भागवे पक्ष आम्ही पक्षातच आहोत कुठं जात नाही आम्हाला दहा वेळा सांगितलं पण तरी सुद्धा काही प्रेम आहे आपलं असंच प्रेम कायम ठेवा एवढी विधान असू शकेल काय सांगतात नाही एका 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 छोट्याशा परिवारामध्ये पण मतभेद असतात आमचा तो पक्ष इतका मोठा आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात नेते आहेत

आता हे तुम्ही प्रश्न विचारताय आता मी नावं घेतली तर तुम्हालाच लाजल्यासारखं वाटेल मला जे जे पत्रकार मित्र फोन करतात मी त्यांना दहा वेळा सांगतो मला यादी तर ना मला बघून तर द्या यादीही दाखवत नाही आणि तुमचं नाव हे फक्त सांगतात अशी कुठलीही यादी माझ्या माहितीप्रमाणे तशी नाहीये आणि असली तर ती बोगस यादी असेल सूत्र फक्त तपासून आपण बातम्या लावेत एवढी विनंती आहे बरोबर आमचे काही मित्र आहेत की जे मित्र म्हणून व्हिडिओ काढतात अनंतर प्रसारित करतात पण असं त्या दिवशी त्यावेळेस मी सांगितलं होतं आजही परत सांगतोय आमच्या काशेवाडी भागामध्ये एसआरएचा सा प्रश्न एक मोठा जटिल आहे त्या ठिकाणी आहे त्या एसआरआ एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी पालकमंत्र्यांना भेटायला गेले होते आणि त्यांनी त्याच वेळेस विनंती केली होती की आम्ही निवेदन द्यायला चाललोय तुम्ही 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 सोबत द्या आम्ही त्यांना सांगितलं होतं बाबा ज्या पद्धतीत बातम्या आहेत सध्याचं राजकारण आहे मी भेटायला गेलो तरी ती बातमी होणार तुम्ही ज्यावेळेस मिटिंग असाल एमध्ये त्यावेळेस सांगा मी येतो परंतु त्यांनी खूप आग्रह केला आणि जे व्हायचं तेच घडलं आम्ही गेलो आमचे एक आमचे सज्जन मित्र भेटले त्यांनी फक्त चालतानाचा फोटो काढला आणि मिट तोच प्रसारित केला की अजित दादांच्या भेटीला अभिनयाची वागे आता साधं नॉलेज आहे जर मला त्यांना पक्षासाठी भेटायचं तुम्ही बारामतीला जाणार मी मुंबईला जाणार दुसरीकडे जाणार तिराईत जे कोण व्यावसायिक मित्र असतील आमचे काही मित्र त्यांच्या घरी जाणार सगळ्यांसमोर सगळ्या नागरिक भेटायला जात असताना पत्रकार असताना मी त्या ठिकाणी सर्किट हाऊसला का जाणार हा सिंपल प्रश्न आहे ना पण असं त्यांनी लावली आणि त्याचे व्ह्यूज बघितले लाखो मध्ये व्ह्यूज गेले चांगली गोष्ट त्यांनी प्रसिद्धी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो तो प्रश्न वरिष्ठांच्या ह्याच्या माध्यमात सिनिअरिटीप्रमाणे आणि आने, अनेक वर्ष महानगरपालिकेत काम करत असताना आणि दादाही शहराध्यक्ष असताना अभय छाजेड साहेब शहराध्यक्ष असताना अनेक शहराध्यक्षांसोबत खांद्याला खांदा लावून पक्षासाठी केवळ प्रभागातच नाही तर अनेक भागांमध्ये काम केले महानगरपालिकेच्या विविध समितीच्या माध्यमातून काम करत असताना विविध भागांचे प्रश्न माहिती भौगोलिक परिस्थिती माहिती आहे महानगरपालिकेचं सर्व इतंभूत माहिती बऱ्यापैकी आहे तर त्याच्या अनुषंगाने ज्यावेळेस शहराध्यक्षीच पदाची नावं जर असं काही चर्चा बदलची असेल त्यावेळेस ते करत असतील चांगली गोष्ट आहे पण सध्याच्या घडीला तसं काय आहे असं मला वाटत नाही थँक्यू आपण सगळेजण धन्यवाद आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव